पिंपरी चिंचवडमध्ये भाजपाकडून प्रभाग क्रमांक 28मध्ये भाजप शहराध्यक्ष शत्रुघ्न काटे यांच्या नेतृत्वात सर्व उमेदवारांची पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. फक्त पिंपळे सौदागर या प्रभागातच नाही, तर संपूर्ण शहरात भारतीय जनता पक्षाला मोठे यश मिळेल, असा दावा शत्रुघ्न काटे यांनी केला.
गेले 9 ते 10 दिवस प्रचार सगळ्याच पद्धतीने सगळेजण करत होते, पण भारतीय जनता पार्टी एक विचाराची पार्टी आहे. विकासाच्या मुद्द्यावरच खरं आम्ही प्रचार करत होतो. उत्स्फूर्तपणे जनतेमध्ये विकासाच्या दृष्टिकोनातून होणाऱ्या 9 वर्षातील निवडणुकीसाठी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद आहे आणि सगळी जनता त्यांना भारतीय जनता पार्टीच हवी आहे. जो अंडर करंट आम्हाला वाटतो की जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद तुम्ही आज पिंपळे सौदागर नागरिक पाहत एवढे उत्स्फूर्तपणे या पदयात्रेमध्ये सहभागी आहेत. त्यामुळं या शहरामध्ये जसा आपण जो 100 पारचा भारतीय जनता पार्टी नारा दिला आहे, त्यावेळेस 100 पार होतील आणि महापौर हा भारतीय जनता पार्टीचा असेल. तेथील नागरिक सुद्धा सुद्धा नाही, त्यांना माहिती आहे की विकास कामे कोणी केले आणि मला वाटत नाही आहे चारही पॅनल चारही उमेदवार आमचे भरघोस मतांनी विजय होतील, काही अडचण नाही.